हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी. माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आज चा ब्लॉग माझ्या कांद्याच्या चाळामध्ये आहे. तर ही माझी कांद्याची चाळ आहे. कांद्याची चाळ नाही तर ही आम्ही आम्हा शेतकऱ्यांची बँक आहे, बँक. तर हा उन्हाळी कांदा आहे आपला, जो आता आज साहेब विकायला गेलेले आहेत कांदा. तर म्हटलं थोडा निवांत होता म्हणून म्हटलं चला आमची कांद्याची चाळ पण तुम्हाला दाखवून देऊ, जी आमची शेतकऱ्यांची बँक असते. तर ही आमची कांद्याची चाळ आहे. हा पूर्ण आमची चाळ आहे. तर ही कांद्याची चाळ जी आहे ही आम्ही घरच्या घरी बनवलेली आहे. आता मी तुम्हाला माझी कांद्याची चाळ कशी बनवलेली आहे घरच्या घरी पहिले तुम्हाला चाळ दाखवते, मग मी तुम्हाला सांगते कशी आम्ही घरच्या घरी बनवू. तर ही आमची कांद्याची चाळ आहे, बघू शकता तुम्ही. मोठी चाळ आहे आणि वरती हे लोखंडी पत्रे लावले आहेत ही चाळ. आणि ह्या ज्या आहेत त्या सिमेंटच्या बेळी आहेत. ती काय आठ बारा असं काहीतरी आणि अठरा का सोळा फूट अशी या बेळींची उंची आहे. ते आता माझ्या काही लक्षात नाही. हा लसूण आहे उन्हाळी. आणि इथून थोडा कांद्याचा कांदे निवडून ठेवलेले आहेत, निवडण्याचं काम चालू आहे. हा गोलटा निवडलेला आहे मध्ये. तर ही पूर्ण जा आणि यावरती इथं आपण वस्तू पण ठेवू शकतो, असे मी इथे सिस्टीम बनवून घेतली आहे. तर ह्या ज्या आहेत ना ह्या कंड्या आहेत कांद्यांच्या. जो हा आपला मोकळा पेस असतो, ज्यावेळेस आपले कांदे येतात त्यावेळेस या मोकळ्या पेसमध्ये हा हे तीन कप्पे आहेत, तर यांच्यामध्ये सहा कंडी बसते. आमच्याकडे एकूण अकरा कंडी आहेत वाटतं. आणि बाकीच्या कंडी आम्ही बाहेर पण ठेवतो आणि तिथे पण कागद वगैरे ठेवून घेतो. मग त्याच्या प मग पहिले तो कंडीतला माल काढतो, मग ह्या कप्प्यांमधला माल काढतो आम्ही. तर बघू शकतात कांदे अजूनपर्यंत छान आहेत. म्हणजे तुम्हाला कॅमेऱ्यात नीट नसे नसेल दिसत, पण हे जे कांदे आहेत ते अजून बऱ्यापैकी क्वालिटीचे आहेत की बघू शकतात त्यांचं जे पाणी पण निघत नाही आहे, खराब पण होत नाही आहे. असे छान असं थोडंफार डागी माल निघतोय, पण पाहि पाहिजे तितका नाही आहे. छान व्यवस्थित माल आहे. तर हे विशेष असं आहे. तर ही जे चाळ आहे तिच्या ह्या साईडला पण आमचं एक झाड आहे, मोठं लिंबाचं, मोठं लिंबाचं झाड आहे. आणि ह्या मागच्या साईडला पण निंबाचं झाड आहे. मग सावली पण असते, थंडावा पण असतो. बघू शकतात निंबाचे झाड आहे, त्या झाडांचं सावली पण या चाळवर असतो आणि हवेशीर असते, खूप हवा वगैरे खूप छान चालते. तर ही अशी ह्या पद्धतीने चाळ बनवलेली आहे आमची, बघू शकतात. तर हे पत्रे वगैरे आम्ही सगळे करून सगळे घरच्या घरी केलेलं आहे. तर हे काम आहे ना, आम्ही चाळ आहे ना घरच्या घरी करण्याचं कारण काय ना, तर घरच्या घरी करण्याचं कारण म्हणजे कोरोना होता.
न करोनामध्ये आम्ही ही घरच्या घरी चाळ बनवलेली आहे. असं आहे, करोना हा आजार त्यावेळेस असा होता की माणसाला माणसापासून दूर केलं होतं या आजाराने. तर ह्या आजारात त्यावेळेस माझे चुलत सासरे, चुलत सासू पण वारल्या होत्या, पण तरीही आम्ही त्यांच्या अंत्यविधीला गेलो नाही. म्हणजे आजारच तसा होता. ती खंत मात्र मनामध्ये आहे. आणि त्याच्यापासून, करोनापासून खूप माणसं तुटली. माणसांच्या मनात तो राग आहे, आमच्या दुःखात आले नाही, भरपूर आहे ते, पण तो आजारच तसा होता तर कोणी कोणाशी गेलं नाही. तर ही चाळ आम्ही बनव ज्या जागेवर आमची कच्ची चाळ होती आणि त्यावेळेस आम्हाला चाळ बनवायची होती नवीन. मटेरियल आणलं गेलं आणि कांदा निघायला तयार होता, म्हणजे कांदा काढायचा होता आणि त्यापूर्वी चाळ बनवून जायला पाहिजे होती. मग कच्ची चाळ आम्ही काढून टाकली आणि हे मटेरियल आणलं. आता हे मटेरियल आणलं आणि करोनाचं एकदम वादळ मोठं आलं आणि वादळात झालं काय, मिस्त्री यायला तयार नव्हते. मग आणि आम्ही पण मिस्त्रींना बोलवायला तयार नव्हतो, कोणी कोणावर विश्वास नव्हता ना. मग आणि शेतात कांद्याचा माल तयार झाला होता, काढायला कांदा येत होता. मग करायचं काय म्हणून मग हा मटेरियल होतं आणि बसून बसून पण बोर व्हायला लागले होते. टी व्हीवर पण काहीच नव्हतं आणि करायचं काय, आणि विचार असंख्य होते. मग काम पण नव्हतं, फक्त विचार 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 एवढंच होतं करोनामध्ये. त्यावेळेस आमच्या साहेबांनी ही चाळ केली. मुलं, माझे दोघी मुलं आणि ते, त्यांनी मिळून ही चाळ केली. पहिले पाया खंदून घेतला थोडा, तीन तीन एक फूट, मग तो खडी वगैरे टाकून पाया भरून घेतला. त्याच्यानंतर पाया भरता भरता या ज्या सिमेंटच्या बेळी आहेत या बी लावून घेतल्या. तर फक्त बाहेरच्या सिमेंटच्या बेळी पायामध्ये लावल्या आहेत. या अशाच मातीमध्ये टाकल्या आहेत. या ज्या आहेत ना, या अशाच मातीमध्ये टाकल्या आहेत, मधल्या ज्या आहेत त्या. आणि मग हे उभं झाल्यानंतर वरती जे पाईप आहेत ते लावले आणि मग पत्रे ठोकले आणि ही चाळ आमची अशी तयार झाली. तर ही चाळ बनवायला आम्हाला फक्त पंधरा दिवस लागले होते. त्यावेळेस कसं होतं, सकाळी जेवण वगैरे केलं, स्वयंपाक वगैरे केला, तो सुद्धा कोणी खात नव्हतं. मग जेवढं कामात माणूस बिझी असायचं तेवढे ते विचार गेलेले राहायचे. म्हणून मग ही चाळ पण आमची तयार झाली. तर आमच्या या चाळीला चाळीस हजार रुपये खर्च आलेला आहे. ही आमची बँक अशी तयार झालेली आहे. आणि आम्ही जीवनात खूप दुःख बघितलेले आहेत. आम्हाला शेती पण मिळाली, खूप उशिरा मिळाली. आम्ही लग्न झाल्यानंतर वेगळे राहत होतो, आमचे वैयक्तिक कारणं होते ते. मग सासरे वारले आणि त्याच्यानंतरच आम्हाला ही शेती मिळाली. शेती मिळाली तसे आमचे दिवस पलटले. शेती केअर केली त्याला छान आहे, नाही केली त्याला नाही. शेतीचं फक्त नियोजन चांगलं पाहिजे आणि तुमची काम करण्याची तयारी असली पाहिजे. तर फे मंडळी, तुम्हाला आज समजा ब्लॉग कसा वाटला आणि माझी ही कांद्याची चाळ कशी वाटली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही कांद्याची चाळ पूर्ण चाळीस हो चाळीस पन्नास फुटाची आहे वाटतं, चाळीस पन्नासची असेल. तर तुम्हाला माझी चाळ कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.